विद्यार्थी वाहतूक करणाऱ्या बेशिस्त वाहनांवर वाहतूक पोलिसांकडून सर्वाधिक फोकस. अल्पवयीन विद्यार्थी वाहन चालवतात. विद्यार्थ्यांना शाळेत सोडायला येताना पालक वाहतूक नियम पाळत नाहीत. शाळा महाविद्यालयांमध्ये विद्यार्थी वाहतूक करणाऱ्या वाहनांमध्ये स्कूल बस, रिक्षा क्षमतेपेक्षा अधिक विद्यार्थी असतात. त्या वाहनांकडे कागदपत्रे, विद्यार्थी वाहतुकीचा परवाना देखील नसतो. या पार्श्वभूमीवर आता वाहतूक पोलीस दररोज सकाळी 6 ते 9 या वेळेत शहरातील सर्व शाळा महाविद्यालयांबाहेर गस्त घालणार आहेत. अधिकारी व अंमलदारांना शाळा वाटून देण्यात आल्या आहेत. सणासुदीच्या काळात सोलापूर शहरातील रस्त्यांवर वाहनांची प्रचंड गर्दी पाहायला मिळत आहे. शहरातील मुख्य बाजारपेठांमध्ये वाहनांची पार्किंगची सोय नसल्याने अनेक जण रस्त्यालगत वाहने उभी करतात. याशिवाय मूळ सायलेन्सरमध्ये बदल करून मोठ्या आवाजाचे सायलेन्सर लावणाऱ्या वाहनांवरही दंडात्मक कारवाई केली जात आहे. विशेष बाब म्हणजे शाळा महाविद्यालयांमध्ये विद्यार्थी वाहतूक करणाऱ्या बेशिस्त वाहनांवर वाहतूक पोलिसांकडून सर्वाधिक फोकस केला जात आहे. त्यासाठी दररोज सकाळी 6 ते 9 या वेळेत त्या ठिकाणी वाहतूक पोलीस कारवाई करणार आहेत. दुसरीकडे रात्री 9 ते 11 वाजेपर्यंत देखील बेशिस्त वाहनांवर स्पेशल ड्राईव्ह घेऊन कारवाई केली जात आहे. विद्यार्थ्यांच्या वाहतुकीत हलगर्जीपणा करणाऱ्या वाहनांवर आता प्राधान्याने दंडात्मक कारवाई केली जात आहे. त्यासाठी दररोज सकाळी 6 ते 9 या वेळेत शाळा महाविद्यालयांबाहेर आमचे अधिकारी कर्मचारी थांबतील. याशिवाय शहरातील वाहतूक कोंडीस कारणीभूत ठरणाऱ्या वाहनांवर देखील कारवाई केली जाणार आहे. सुधीर खराडकर, सहाय्यक पोलीस आयुक्त, वाहतूक, सोलापूर शहर.